गेलेले दुर्वासा ऋषी रस्त्यानं जात होते. जात असताना त्या ठिकाणी त्यांना इंद्रजी भेटले, म्हणजे इंद्रदेव. आणि इंद्रदेव भेटल्याच्या नंतर इंद्रदेवानी त्या ठिकाणी शुक्राचार्यजींनी इंद्रदेवांना एक मोत्याची माळ दिली आहे. मोत्याची माळ दिल्याच्या नंतर तिथे ती माळ गळ्यात टाकली आणि शुक्राचार्य निघून गेले. इंद्रदेवजींनी ती गळ्यातली मोत्याची माळ पाहिली आणि मोत्याची माळ बघत बघत विचार केला, म्हटले मी देवांचा राजा इंद्रदेव, मला या मोत्याचं काय करायचंय? काढली आणि फेकून दिली, टाकून दिली. ती माळ एका पायाखाली गेलेली हत्तीच्या, आणि हत्तीच्या पायाखाली गेल्याच्या नंतर परत शुक्राचार्य जी आले, दुर्वासा ऋषी आले. आणि दुर्वासा ऋषी आल्याच्या नंतर त्यांनी पाहिलं, म्हटले मी एवढी प्रेमाने माळ दिली होती, याने ती तोडून टाकली, फेकून दिली. राग आला आणि राग आल्याच्या नंतर श्राप दिला, अरे ज्या सिंहासनाचा तुला मी पण आहे ते तुझ्यापासून जाईल. श्राप दिला आणि श्राप दिल्याच्या नंतर आता मात्र समोर हे जे सगळे राक्षसांचा गुरु आहे, त्या गुरुनी ऐकलं. आणि गुरुनी ऐकल्याच्या नंतर राक्षसामध्ये चर्चा पसरली, अरे इंद्राची जागा जाणार, देवाचा राजा आता हरणार. युद्धाला सुरुवात झाली, भयंकर युद्ध झालं. आणि भयंकर युद्ध झाल्याच्या नंतर तिथे मात्र आता सर्व देवांचं आसन निघून गेलेलं आहे. आसन निघून गेलं. त्या ठिकाणी समोर गेल्याच्या नंतर एक देवांचा म्हणजे राक्षसांचा राजा आहे बळी. त्या बळीराजाने एक यज्ञ करायला सुरुवात केलेली आहे. यज्ञ एक नाही करत, दोन नाही करत, तीन नाही करत, शंभर यज्ञ करायचे त्याला. शंभर महायज्ञ झाली की तो सिंहासनावरती बसणार. कोणाच्या? इंद्रदेवजींच्या. इंद्रदेवजींच्या सिंहासनावरती बसणार. सगळं काही झाले, नव्याण्णव यज्ञ पार पडले, आता एकच यज्ञ पार पडणार आहे, तो म्हणजे शंभरावा. हा यज्ञ झाला की याला सिंहासन मिळणार, शंभर टक्के मिळणार. समोर गेलेले आहे. समोर गेल्याच्या नंतर आता सर्व देवांना विचार करायला सुरुवात केलेले, म्हटले याला जर बळीराजाला सिंहासन जर मिळालं तर इंद्रदेवजीचं काय खरं नाही. आणि खरं पाहायला गेलं तर इंद्रदेवजी जरा पळगी होती, त्यांना कुठल्याही गोष्टीची भीती वाटायची. आणि भीती याची होती की माझी खुर्ची जाईल, माझी खुर्ची जाईल, या गोष्टीची भीती होती. आणि खरंच ती खुर्ची निघून गेली. आता परत त्या ठिकाणी इंद्रदेव विष्णुदेवजीकडे गेलेले आहेत. गेल्याच्या नंतर विनंती केली, म्हटले माझी खुर्ची आता निघून जाईल, ऑलरेडी निघून गेलेली आहे. मग समोर मला त्या खुर्चीवरती बसायचे, बसायचं म्हटल्याच्या नंतर या बळीराजाला हरवावं लागेल. बळीराजाला हरवायचे मग काय करावं लागेल? समुद्र मंथन करावं लागेल. मग समुद्र मंथन करायचे, त्या समुद्र मंथनामध्ये अमृत निघेल. ते अमृत जर सर्व देवांनी जर पिलं तर देव हे अमर होतील, राक्षसांना हरवू शकतील. मग सगळं काही ठरलंय. आणि ठरल्याच्या नंतर आता मात्र भगवंताने वासुकी नावाचा सर्प आणलाय.
आणि मंथन करायला सुरुवात केलेली आहे. एका बाजूनं पूर्ण राक्षस आहेत, दुसऱ्या बाजूनं सर्व देव एकत्रित आलेले आहेत. देवांनी एक छोटीशी लीला केली. लीला अशी केली माय बाप हो, देवांनी आपापसामध्ये चर्चा केली. म्हटले एक काम करा, असं काम करा की चर्चा उडवा. वासुकी नावाच्या सर्पाच्या मुखाद्वारे जर उभे राहिले, लक्ष द्या, वासुकी नावाच्या सर्पाच्या मुखाद्वारे जर तुम्ही उभे राहिले तर लवकर अमृत वर येईल आणि आपण पिऊ. ही देवाने चर्चा उडवली बरं. आणि चर्चा उडत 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 सगळ्या देवांकडे गेली, परंतु त्याच्यातच एक राक्षस असा लपून ऐकत होता, काय चालू आहे यांचं फुसफुस फुसफुस गुटरुगु गुटरुगु. आणि लक्षात आल्यावर मग एका राक्षसाने सगळ्याच राक्षसांना सांगितलं, अरे त्या सर्पाच्या मुखाशी जर उभं राहिलं तर लवकर अमृत येईल वर आणि ते सगळे देव पिणार आहेत. म्हटले आपण सर्पाच्या मुखाशी उभं राहू. तर देव म्हटले आता एवढे सगळे राक्षस आले, या राक्षसांचं काम आहे, यांच्याशिवाय मंथनच करू शकत नाही. एका माणसाचं काम नाही ना ते, सप्ताह करणं काही एका व्यक्तीचं काम आहे का? सोपी गोष्ट नाही, सगळ्यांनी एकत्रित येऊन करावं लागतं. ज्याला सप्ताहाची आवड आहे त्यालाही बोलवावं लागतं आणि ज्याला आवड नाही त्याच्याही हातापाया पडावं लागतं. मग तसंच झालं. म्हटले या राक्षसाची गरज आहे, यांना बोलवावं लागेल, एक काम करा म्हटले यांना मुखाद्वारे घाला, आपण शेपटीकडून जाऊ. ठरलं, सगळं काय झालं. आता शेपटी करून देव गेले आणि मुखाकडून राक्षस गेले. सर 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 ओढायला सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी मंथन सुरू झालं. राक्षसांनी ओढलं, राक्षसांनी ओढल्याच्या नंतर देवांनी ओढलं आणि देवांनी ओढल्याच्या नंतर आता मात्र त्या सर्पाला त्रास झाला आणि त्रास झाल्याच्या नंतर त्या सर्पाच्या मुखातून विष बाहेर पडलं. अर्धे राक्षस जाग्यावर खलास झाले, अर्धे राक्षस मरण पावले. समोर गेल्याच्या नंतर राक्षसाच्या लक्षात आलं, म्हटले आता मुखाकून उभं राहायचं नाही, आता शेपटीकून चला. शेपटुकून गेले, परत मंथन चालू झालं. सर्र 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 दिशी एक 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 वस्तू वर निघत होत्या. चौदा रत्न त्यामध्ये निघाले असं सांगितलं जातं. चौदा रत्न ज्याचे त्याला ज्याचे त्याला देत आलेली आहेत. एक मोहिनी सुद्धा त्या ठिकाणी निघालेली आहे. मोहिनी रूप म्हणजे भगवंताचंच आहे. फार सुंदर. लक्ष्मी, कौस्तुभ, शंख, धनुष्य, कामधेनू, गाय, घोडा, चंद्र, रंभादी, अप्सरा, पारिजातकाचा वृक्ष, ऐरावत हत्ती, मदिरा निघाली, राक्षसांना दिली. धन्वंतरी हे सुद्धा निघालेलं आहे. हलाहल नावाचं विष निघालं, अमृत निघालं. आता विषाचा विचार करायला गेलं तर भोलेनाथांना दिलेला आहे. माता पार्वती म्हणत होत्या पिऊ नका पिऊ नका, परंतु जमिनीवरती टाकावं तर वन्य प्राणी मरतील, गंगे जलामध्ये टाकावं, पाण्यामध्ये जर टाकावं तर जलचर प्राणी मरतील, म्हणून स्वतः पिलं आणि कंठामध्ये धारण केलं. हा, लक्ष द्या माझ्याकडं.
समुद्र मंथन झालं होतं, चौदा रत्न निघाले होते आणि चौदा रत्न निघाल्याच्या नंतर शेवटचं म्हणजे अमृत निघाले. राक्षसांचं लक्ष आहे, म्हटले हे अमृत निघाले, हे देवले भारी आहेत, त्याच्यात एक लीलाधर आहे, ते कधी कोणती लीला करेल सांगता येत नाही. लक्ष होतं त्यांचं, आता निघेल मग निघेल, आता निघेल मग निघेल निघेल. अमृताची वाट पाहतायत आणि वाट बघत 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 आत्ता तो आनंदाचा क्षण म्हणजे अमृताचा कलश वर आलाय. तो अमृताचा कलश वर आला आणि आल्याच्या नंतर आता मात्र देवाने स्वतः एक रूप धारण केलंय. ते रूप म्हणजे मोहिनी अवतार, सुंदर दिसणारी मोहिनी. आता विचार करा तुम्ही, ऑलरेडी देव दिसायला एवढे सुंदर आणि त्यात एका स्त्री सारखा सुंदर मेकअप केल्यावर कसले भारी दिसत असतील, एकच नंबर, गणना कोणी करू शकत नाही, एवढे दिसत होते सुंदर. राक्षसाने पाहिलं आणि तिलाच बघत राहिले, तिलाच बघत राहिले. तिनं मदिरा पाजायला सुरुवात केली आणि इकडं मात्र भगवान विष्णू स्वतः अवताराने अमृत पाजायला सुरुवात केली. सगळ्या देवांना अमृत पाजतायत, सगळ्या देवांना अमृत पाजतायत. पाजत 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 एका राक्षसाला कळालं, म्हटले हे देवले भारी आहेत, कधी काही करू शकतात. एक राक्षस ज्या देवांच्या लाईन मध्ये अमृत पाजत होते त्या लाईन मध्ये घुसला. भगवंताने त्याच्याही हातावरती अमृत टाकलं, त्यानं प्राशनही केलं, परंतु देवाच्या लक्षात आलं, अरे आपल्या माळीतला मणी नाही हा. हा लक्षात आल्याबरोबर शस्त्र काढले, वार केला, तोपर्यंत त्या अमृताने काम केलं. ते राक्षस एकाचे दोन झाले, म्हणजे राहू आणि केतू, दोन राक्षस झाले, अमर झाले. सर्व देवांना अमृत पाजले, सर्व देव अमर झाले, सिंहासनावरती बसले. नव्याण्णव यज्ञ पूर्ण झाले. आता शंभरावा यज्ञ होतोय. यज्ञ म्हणजे फारच सुंदर. आणि त्या यज्ञामध्ये त्या ठिकाणी भगवंताच्या लक्षात आलं, म्हटलं ह्याने शंभरावा यज्ञ केला की परत इंद्राचं आसन जाणार, इंद्राचं आसन जाणार, हा परत सिंहासनावरती बसणार, देवांवरती चाल खेळणार. जरी हा दान धर्म करत असेल, हा जरी पाठ व्रत वैकल्य करत असेल, परंतु याचं कुळ मात्र राक्षसाचं आहे. आज नाही उद्याची बुद्धी पलटणार. भगवंताच्या लक्षात आलं आणि भगवंताच्या लक्षात आल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता मात्र फारच सुंदर ही लीला आपल्याला या दोन डोळ्यांनी पाहायचीच. बळीराजाने महायज्ञाला सुरुवात केलेली, शंभरावा महायज्ञ होतोय आणि महायज्ञाला सुरुवात झाल्याच्या नंतर आता मात्र त्या ठिकाणी भगवान श्री विष्णू एक छोटस वामन अवतार, बटू अवतार घेऊन आलेले आहेत. आणि बटू अवतार घेऊन आल्याच्या नंतर वामनाच्या दाराशी उभे राहिले आणि दाराशी उभे राहिल्याच्या नंतर बोलायला सुरुवात केलेली आहे. काय म्हणताय तर ऐका. तेरे द्वार खडा भगवान, भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खडा भगवान, भगत भर दे रे झोली. भगवान श्रीकृष्ण परमात्मा वामन अवतार घेऊन, बटू अवतार घेऊन त्या ठिकाणी बळीराजाच्या दारामध्ये उभे आहेत. आणि उभे असताना त्या ठिकाणी आवाज दिला, बळीराजा अरे तुझ्या दाराशी साक्षात जगाचा बाप आलाय, काहीतरी देशील का? तर त्या ठिकाणी आता मात्र बाजूला राक्षसांचा राजा शुक्राचार्य बसलेला होता. शुक्राचार्याने सांगायला सुरुवात केली, म्हटले बळी शंभरावा यज्ञ चालू आहे, उठू नको जाग्यावरून. परंतु त्या ठिकाणी बळीराजाने बोलायला सुरुवात केली, माझ्या दारामध्ये कोणी मागायला आला आणि रिकाम्या हाताने वापस गेला, अधिक असं कधीच घडलं नाही, ह्याला सुद्धा मी भिक्षा देणार. बळीराजाला बराच सांगण्याचा प्रयत्न केला, बळीराजा ऐकायला तयार नाही. महायज्ञातून उठून उभे राहिले आणि उठून उभे राहिल्याच्या नंतर आता मात्र त्या ठिकाणी एका बाजूनं बटू अवतार घेऊन वामन भगवान आणि दुसऱ्या बाजूनं म्हणजे बळीराजा. बळीराजाने बोलायला सुरुवात केली, वामन बटू अवतारामध्ये आलात, काय भिक्षा हवी सांगा ना, मी द्यायला तयार आहे. शुक्राचार्य बघत होता, अरे देऊ नको, अरे देऊ नको. परंतु त्या ठिकाणी बळीराजाने बोलायला सुरुवात केली, म्हटले मी माझ्या दारातला वापस रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही. त्या ठिकाणी बटू अवतारामध्ये वामनजींनी बोलायला सुरुवात केली, अरे बळीराजा मला काय देशील? फक्त तीन पग जमीन. बळीराजा हसत होते, एवढा छोटासा आणि मागतो तरी काय, फक्त तीन पावलं जमीन. अरे राजमहल माग, मी द्यायला तयार आहे. गाई माग, हिरे माग, सोनं चांदी माणिक मोती काहीही माग, काहीही द्यायला तयार आहे. वामन भगवान म्हटले, आम्हाला हिरे मोत्याशी काय प्रेम, आम्ही वनात फिरणारे ब्राह्मण लोक, आम्हाला त्याच्याशी प्रेम नाही, नको आम्हाला. आणि गाय दिली तर तिला सांभाळन कोण? आमच्याच पोटाला कधी पोटभर अन्न मिळत नाही, त्या गाईला काय चारणार? अरे त्या गाई चारण्याकरता शेती देतो मी, घे शेती घे, जमीन घे. नकोय मला जमीन.
मग दुसरं काहीतरी मागा. दास दासिया देऊ, राजमहल देऊ, मी राहतो तो महल देऊन टाकतो, नको मला पाहिजे नाही. मग काय द्यायचं? म्हटले फक्त मला तीन पावलं जमीन द्या. तीन पावलं जमीन मागितली, हातामध्ये कमंडलू घेतलं आणि कमंडलू घेतल्याच्या नंतर कमंडलू मधलं जल सोडायला सुरुवात केली. संकल्प सोड बळीराजा, संकल्प सोडणार.
करवावहे. ओम यज्ञशासनासंतमुजन प्राणापान समायुक्त पच्चम सहनु संयम करवाभि तेजस्विनावधीतमस्तु मां विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.
आता मात्र त्या ठिकाणी बळीराजाने संकल्प सोडला आणि संकल्प सोडल्याच्या नंतर तिथं आता मागायला सुरुवात केली. आड आला म्हणून फोडीला डोळा प्रमाणे संतांचं. आता ते वेळ नसल्यामुळं आपल्याला घ्यायचं नाही. समोर गेल्याच्या नंतर आता तीन पावलं जमीन मागितली. पहिला पाऊल वामन भगवंताने उचलला आणि पहिला पाऊल उचलल्याच्या नंतर एका पाऊलामध्ये पृथ्वी व्यापून घेतली, दुसऱ्या पावलामध्ये स्वर्ग व्यापून घेतला. बळीराजा अरे दुसरा पाऊल ठेवू कुठे? बळीराजाने बोलायला सुरुवात केली. म्हटले दान बडा की दानी बडा? अरे दानी बडा, कुठं ठेवू? माझ्या मस्तकावरती पाय ठेवा. मग तिसरा पाऊल त्या ठिकाणी बटू अवतारामध्ये भगवंताने मस्तकावरती ठेवलेला आहे आणि बळीराजाला पाताळाचा राजा केलेला आहे.